शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. आज दुसरी फवारणी घेत आहे आम्ही. मित्रांनो, पहिल्या फवारणीचे रिझल्ट पहा. या लागणीला मित्रांनो अठ्ठावीस जानेवारीची लागण आहे, ही रोप लागण आहे. एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे मित्रांनो ही. आता हे पहा स्प्रे कसं होत आहे बघा मित्रांनो. वीस टक्के औषध पानावर पडत आहे, ऐंशी टक्के औषध जमिनीवर पडत आहे. शेतकरी मित्रांनो, हा स्प्रे घेण्याचं कधी स्प्रे घेतला पाहिजे, म्हणजे कोणत्या कंडिशनवर स्प्रे घेतला पाहिजे मित्रांनो, जमिनीमध्ये ओलावा असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जमिनीमध्ये ओलावा असेल तर मित्रांनो जे ऐंशी टक्के औषध आपलं वाया जाते खाली, ते टोटली आळवणी म्हणून काम करते मित्रांनो. म्हणजे पानावर पडलेलं औषध फवारणी म्हणून काम करणार आणि जमिनीवर पडलेलं औषध आळवणी म्हणून काम करणार मित्रांनो. त्यामुळे जमिनीमध्ये प्रॉपर ओलावा असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या फवा दुसऱ्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे हे आपण डिस्कस करू पहिल्यांदा. मित्रांनो, बारा एकसष्ट डबल झिरो सत्तर ते ऐंशी ग्रॅम घेतलेला आहे प्रतिपंप. त्यानंतर मित्रांनो ही तेरा तीन चौऱ्याहत्तर व्हरायटी आहे मित्रांनो. या व्हरायटीला मुळात फुटवे कमी आहेत. आमचे मित्र म्हणत होते दीड महिना झाल्याशिवाय मित्रांनो फुटवे होत नाहीत, तरी पण मित्रांनो एक महिना पाच दिवस झालेले आहेत या लागणीला. किती छान फुटवे आलेले आहेत पहा मित्रांनो. बारा एकसष्ट डबल झिरो आपल्याला ऐंशी ग्रॅम घ्यायचा आहे प्रतिपंप. त्यानंतर I B A घ्यायचा आहे मित्रांनो. या व्हरायटीला फुटवे कमी आहेत म्हणून I B A घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी असेल तर मित्रांनो I B A घेण्याची गरज नाही. I B A एक वेळेला घेतलं सफिशियंट आहे, बास आहे तितकंच. कारण शहाऐंशी झिरो बत्तीसला मुळात फुटवे भरपूर आहेत, त्यामुळे फुटवे मेंटेन करणंच गरजेचं आहे त्या व्हरायटीला. आणि या फ्रा या व्हरायटीला एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर या व्हरायटीला फुटव्यांची गरज आहे मित्रांनो, म्हणून आम्ही I B A घेत आहे पाच ग्रॅम. त्यानंतर सिक्स बी एसुद्धा मित्रांनो पाच ग्रॅम घेत आहे. I B A पाच ग्रॅम, त्यानंतर सिक्स बी ए पाच ग्रॅम घेत आहे मित्रांनो. सिक्स बी एमुळे मित्रांनो पिकाच्या वाढीला जोम येतो मित्रांनो, आणि I B एमुळे जोमदार फुटवे होतात मित्रांनो. आणखीन आम्हाला फुट फुटव्यांची गरज आहे म्हणून I B A घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जी ए घ्यायचा आहे आपल्याला पाच ग्रॅम. जी ए पाच ग्रॅम घ्यायचा आहे आणि एक एकरासाठी हा डोस आहे मित्रांनो. जी एमुळे जे काही कोंब आहेत ते एकसारखे वर येतात मित्रांनो. बघा पुढच्या फवारणीला जी एचा फ परिणाम कसा होतो ते, एकसारखे फुटवे येणार आहेत पुढच्या फवारणीला मित्रांनो. I B A पाच ग्रॅम, जी ए पाच ग्रॅम आणि सिक्स बी ए पाच ग्रॅम. मित्रांनो जमिनीमध्ये ओलावा हे पहा, फवारणी करताना ओलावा असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे पहा आणि फुटवे पहा कसे जोमदार येत आहेत. हे फुटवे एकसारखे जीएमुळे वाढ ह्यांची वाढ होते मित्रांनो फुटव्यांची. आता आपण जी ए पाच ग्रॅम घेतलेला आहे, सिक्स बी ए पाच ग्रॅम घेतलेला आहे आणि I B A पाच ग्रॅम घेतलेला आहे. तुमच्या लक्षात आला असेल. त्यानंतर मित्रांनो बारा एकसष्ट प्रतिपंप ऐंशी ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण ॲमिनो ॲसिड घ्यायचं आहे. ॲमिनो ॲसिड तुम्ही कोणत्याही कंपनीचं घ्या, इसाबियन घ्या, ॲम्बिशन घ्या, तुमच्याकडे कोणत्या कंपनीचं अवेलेबल होईल ते घ्या मित्रांनो. ॲमिनो ॲसिडचे सुद्धा रिझल्ट अतिशय छान आहेत मित्रांनो. ते प्रतिपंप एक लिटर पाण्यासाठी दोन मिलीचं प्रमाण आहे. प्रतिपंप चाळीस मिली तुम्ही वापरू शकताय बिनधास्त. त्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्टसुद्धा को कोणत्याही कंपनीचं घ्या मित्रांनो. सीवीड एक्स्ट्रॅक्टचे रिझल्ट अतिशय छान आहेत. बायोविटा एक्स घेऊ शकताय तुम्ही.
ते सुद्धा मित्रांनो एक लिटर पाण्यासाठी दोन मिली म्हणजेच प्रतिपंप चाळीस मिली घ्यायचं आहे बायोटॅक्स. <clears throat> मित्रांनो, कीटकनाशक बुरशीनाशक गरजेनुसार घ्यायचं आहे. कीटकनाशकमध्ये कोणतंही घेऊ शकताय मित्रांनो. जर सुळीमर असेल तर हमला घेतलेलं सगळ्यात भारी मित्रांनो. त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के आणि सायफरमेथ्रिन येते मित्रांनो. आणि बुरशीनाशकमध्ये आलटून पलटून घ्या मित्रांनो. एकच बुरशीनाशक साफच घेणं चुकीचं आहे. किंवा आता हेक्झाकॅनॉल हेक्झाकॅनॉझोल घ्या एक वेळेला, एक वेळेला साफ घ्या, एक वेळेला रोको घ्या. असं आलटून पलटून मित्रांनो कीटकनाशक बुरशीनाशक घ्या, तेही पंधरा दिवसाच्या फरकानं. आता या प्लॉटला काय आम्हाला गरज वाटत नाही, मागच्या वेळेला घेतलेलं आहे आम्ही, त्यामुळे आम्ही ह्याला घेतलेलं नाही आहे मित्रांनो. एक आड फवारणीला एक एक आड एक फवारणीला घ्यायला काही हरकत नाही मित्रांनो. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या गावातील ग्रुपना शेअर करा मित्रांनो. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.